पण काही क्षेत्र असे असतात की त्यांच्याकडे बघणं त्याच्यासाठी कुणी पुढाकार घेत, पण प्रकाशचं वैशिष्ट्य हे की जो दुर्लक्षित आहे, जो पीडित आहे, जो दुःखी आहे, त्याच्यासाठी सुद्धा काही काही केलं पाहिजे. आणि म्हणून मूकबधीर असो, अंध असो, यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक वर्ष अतिशय मोलाची कामगिरी केली. आमचे एक सहकारी आहेत, त्यांचं नाव हेमंत टकले. आणि हेमंत टकले हे नाशिकचे आहेत, पण या राज्यामध्ये अंधांच्या बद्दलची जी संस्था आहे त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष काम करत असतात. आणि हेमंत टकलेंनी एक या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा संच तयार केला. त्या संचामध्ये प्रकाश यांचा सहभाग आणि काम हे अतिशय मोलाचं आहे, हे मी अनेक वेळेला हेमंत टकले यांच्याकडून ऐकले. आणि मग ज्यांना दृष्टी नाही त्यांच्या जीवनात प्रकाश टाकण्याच्या संबंधीचं काम आज कुणी करत असेल, अशांची जी मालिका आहे त्याच्यामध्ये सोलापूर म्हणलं तर प्रकाश येलगुलकर यांचं नाव त्या ठिकाणी प्रकाशाने येतं. आणि म्हणून मला आनंद आहे की अशा प्रकारच्या विधायक कामाची ही सुरुवात त्यांनी जी केली ती सातत्यानं, सत्ता असो अथवा नसो, पद असो अथवा नसो, पण ती चालू ठेवलेली आहे आणि त्याच्याबद्दलचं एक समाधान त्यांना मनापासून मिळतं आहे. मी अधिक बोलून या ठिकाणी वेळ घेऊ इच्छित नाही. अनेक या ठिकाणी लोक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्राचे उपस्थित आहेत. प्रकाशच्या संबंधीची आस्था तुम्हा सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये आहे हे या ठिकाणी दिसतं. प्रकाश स्वतः विचारधारा काँग्रेसच्या विचारसरणीत, त्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी सुद्धा केला. लहान पातळीपासून, युवकांच्यापासून, शहर काँग्रेसच्या अध्यक्षांपासून ते राज्य पातळीसुद्धा काम त्यांनी काँग्रेस संघटनेच्या वतीने केलं. इंदिरा गांधी असो, राजीव गांधी असो, गुरुदास कामत असो, अनेकांची नावं घेता येतील. त्या सगळ्यांच्या विचाराशी सातत्यानं भक्कमपणानं साथ करण्याचा विचार त्यांनी कधी सोडला नाही. मी देशाचा संरक्षण मंत्री असताना एकदा मी ठरवलं, या देशामध्ये सगळ्यात उंच भाग कोणता? 20,000 फुटावरचा, आणि त्याचं नाव सियाचीन. आणि सियाचीन हा भाग असा आहे की आपण भारताची हद्द संपली की समोर एक 25 फुटावर पाकिस्तानची हद्द आहे आणि त्या ठिकाणी अनेक वेळेला संघर्ष होत असतो. ती जागा अशी आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.